तर मंडळी, आता आपण अशा एका प्रसिद्ध बैलजोडीजवळ आहोत. तर पलीकडे बघतोय आपण helicopter baijya आणि दुसरं डेंजर डेंजर सुंदऱ्या.
सुंदर्या.
या गव्हाण केसरी या मैदानामध्ये ही बैलजोडी आलेल्या आहेत. आपण याच्याबद्दल माहिती घेऊयात. दादा, काय सांगाल, helicopter baijya बघण्यासाठी, सेल्फी घेण्यासाठी काही मंडळी येतात, या बैलाबद्दल काय सांगाल?
हां, बैल आता सध्या दोन वर्ष झालं टॉपला आहे, दोन चार वर्ष झाली.
टॉपला आहे.
हां,
बर, helicopter baijya म्हणले की मैदानात दरारा बी असतो, गर्दी होत्या.
मैदानात गर्दी होती. होय होय,
बर, बरेच मंडळी खास बैल बघायला येतात.
येते येते. होय,
बर, कशी आहेत चाल बैलाची?
बैल एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
हां,
कसं रोज तालीम देताय का कसं काय?
नाही रोज काय मैदान बघून असते ती.
मैदान बघून असतंय.
हां,
बर, आणि अलीकडच्या बैलाचं?
डेंजर सुंदऱ्या.
डेंजर सुंदरा. गाव कुठलं तुमचं?
कळंबा.
कुठलं?
कळंबा.
कळंबा, कोल्हापूर. बर, कसं काय आता कोल्हापूर जिल्ह्यातनं आलाय, बैल बी फेमस आहे, कसं असतं तालीम तिकडची?
हं. हा, ओके.
ओके. किती किलोमीटर तालीम देताय रोजच्या रोज?
आठ किलोमीटर.
आठ किलोमीटर. बर, बाकी याला खुराक वगैरे काय स्पेशल असतो का?
नाही, आहे तोच आहे.
आहे तोच आहे आपला. बर, बाकी शर्यत सोडून अजून शेती कामाला वापरताय हा बैल?
होय.
शेती कामाला पण वापरताय. बर, तरुण पिढी आता बैलगाडीकडे उतरते, काय सांगाल, या क्षेत्रात आव्हानं आहेत का?
आहेत की, भरपूर आहेत.
भरपूर आहेत. बर, शर्यतीमध्ये अशा ठिकाणी आल्यावर काय अडचणी वगैरे असतात का?
अडचणी काय नाहीत.
अडचणी काय नाही. बर, आता किती वर्ष झालं या तुम्ही या क्षेत्रात आहे?
मी एक पाच वर्ष झाले.
पाच वर्ष झालं. काय गाडीवान म्हणून काम करताय का?
नाही नाही,
नाही. अच्छा, या क्षेत्रामध्ये बैलगाडाला दुखापत होऊ नये किंवा बैलांना दुखापत होऊ नये, काळजी कशी घ्यायला पाहिजे?
गाडी व्यवस्थित आणली पाहिजे.
व्यवस्थित आणली पाहिजे. बर,
तिथं पुढं आहे, तिथं आहे.
आतापर्यंत या बैलाचा रेकॉर्ड काय?
नाही, भरपूर मारल्यात. चंद्रापवाडी मैदान बुलेट बुलेटला दोन झाला आहे.
बर बर
आष्ट्याला परवा एक्सडारला एक झाला आहे.
बर हम्म हम्म बर, helicopter baijya आतापर्यंत रेकॉर्ड काय सांगाल?
भरपूर मैदान आहे.
helicopter बैजाचं रेकॉर्ड काय सांगायचे, शंभर भर मैदान मैदानचं काय हिसाब ठेवला नाही नको एवढी मैदान.
शंभर म्हणजे सांगायला नको, म्हणजे सगळ्यांना माहितीच आहे.
हां हां, जाईल त्याचं.
बर, जाईल तिथं नंबर आहे.
हां,
बर, आजच्या या हिंद के आजच्या गव्हाण केसरीमध्ये काय अपेक्षा असतील स्पर्धेत?
आजचं तिसरं वर्ष आहे बैलाचं, सलग सलग दोन वर्ष मारले, तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष. बर बर बर, आज काय अपेक्षा असतील?
आमचा एक व्हायचीच अपेक्षा आणि <laughs> हॅट्रिक पूर्ण व्हावी एवढीच.
एकचीच अपेक्षा आहे. बर बर हम्म हम्म. आता सध्या कुठे असतो बैल हा?
शिरूरला स्वतः मालकाजवळ.
शिरूरला.
हां, सांभाळ.
बर, स्वतः मालकच सांभाळतो. बर बर बर. आता विशेष काळजी काय असते का याच्या अशी खास बैलाच?
विशेष काळजी काय, विशेष काळजी काय अशी नाही.
हा, काय नाही, जसं आपलं रेग्युलर.
हां, रेग्युलर काय जसं सांभाळते तसंच.
बरं, बैलाकडे बघताना एक प्राणी म्हणून बघताय का अजून काय?
नाही, मग आम्ही एक मूल म्हणून सांभाळतो बैल.
मूल म्हणून बघताय.
हां हां,
वा, क्या बात आहे. बर, अजून काय जी उठाठेव किंवा बाहेरचे लोक बघायला येतात, कसं वाटतंय?
हो, रोज रोज असते. हां हां.
रोज बघायला येतात. अच्छा, तर मंडळी बघू शकता अशा पद्धतीनं helicopter baijya आणि डेंजर सुंदरा अशी ही बैलजोडी आता या ठिकाणी आहे. गर्दी होते, प्रत्येक जण येतोय या ठिकाणी फोटो काढतोय.
एकच गाडी साईडला सरळ सगळ्यांनी. आला पब्लिकांचा उत्साह सांगतोय. आला आणि हॅट्रिक मारतोय तो म्हणजे helicopter baijya. नाव लिहून ठेवा त्याचं. गव्हाण केसरीचा सलग तीन वर्षाचा मानकरी helicopter baijya. नाव काढलं मालकाचं. मालकाची इच्छा होती एक नंबर करायची, मालकाची इच्छा होती सलग तीन वर्ष नंबर करायची आणि वाघ करून दाखवलं तो म्हणजे helicopter baijya. आला बघ मागं गाडी आहे, खत लागलाय. बंडाभाऊ हसबे यांच्या गाडीला खत लागलाय. नितीन महाराज दोन नंबर नितीन महाराज, तीन नंबर बंडाभाऊ हसबे. सुधारणा घ्या. इकडे मागं गाडी आल्या, साईडला सरा. चार नंबर बोधरे सरकार, मागं गाडी आली सरा. सलग तीन वर्ष ज्या बैलानं गव्हाण केसरी चा मानकरी ठरला तो म्हणजे helicopter baijya. चला नाव लिहून घ्या बैलावर. एक इतिहास केला बैलानं. जो सलग दोन वर्ष रुस्तम हिंद केसरी झाला तो या वर्षी सलग तीन वर्ष गव्हाण केसरी झाला. नाव त्याचं helicopter baijya. आणि संकट होता तो म्हणजे कामाचा डेंजर.
गव्हाण केसरीच्या या पर्वामध्ये विजेते कोण ठरलेला आहे? तर आता आपल्यासोबत बैल आहे helicopter baijya, अर्थातच हॅट्रिक पूर्ण झालेला आहे. कसं वाटतंय आता हॅट्रिक पूर्ण झालेला आहे, तृतीय वर्ष सुद्धा तुमच्याकडे आलेला आहे?
ह्या वर्षी तिसऱ्या वर्ष आमचं होतं आणि तिसऱ्या वर्ष सुद्धा आमच्या बैलांना आमचं गाजवलं नाही इथं, तर आम्हाला खरोखर अगदी आनंद होतोय.
हा बर,
अक्षरशः आमचा बैल आमच्यासाठी, समर्थासाठी आणि मालकासाठी जीव तोडून पळाला, ह्याचा आम्हाला एक सार्थ अभिमान आहे.
असं हा
अक्षरशः तिसरं वर्ष होतं, अक्षरशः देवानं आमचं सगळं आमच्या बैलांचं सगळं पारणं फेडलेलं आहे.
कुठल्या तरी टप्प्यात असं वाटलं होतं का आज आपला नंबर बसेल अशी एक भीती होती का?
नाही नाही, आम्हाला पूर्ण खात्री होती, पूर्ण शंभर टक्के कॉन्फिडन्स होता. बैल जाताना आमचा जाताना बैल सुट्टा पळाला होता, आम्हाला जाताना खात्री होती आमचा बैल आमच्यासाठी आमची मान वर करणार शंभर टक्के.
बर बर, बैलांना आतापर्यंत तुम्हाला काय दिलं?
आम्हाला आमचं आम्ही जेवढं केलं नाही तेवढं आमच्या बैला आमचं नाव मोठं केलंय. एवढी जेवढी सगळी लोक आहेत हे आमच्या बैलामुळे आहेत, आमचं काही नाही, या बैलामुळेच आमचं नाव आहे.
बर,
बाळूदादांचा बैल नव्ह तर हेलिकॉप्टरमुळे बाळूदादा हजर आहेत, एवढं लक्षात ठेवा.
अच्छा, नावा नावाप्रमाणेच नावाप्रमाणेच हेलिकॉप्टर असं आहे का?
शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के, त्या तडजोड नाही, तडजोड नाही.
शंभर टक्के. तर मंडळी, गव्हाण केसरीच्या या पर्वामध्ये तिसऱ्या वर्षी सलग तिसऱ्या वर्षी या हेलिकॉप्टर बैजाचा नंबर लागलेला आहे आणि अक्षरशः सगळ्या मैदानातली गर्दी आता या बैलाभोवती आहे. सेलिब्रिटी कसा असतो त्या पद्धतीने या बैलाची इथं आता देखभाल होताना दिसतंय. प्रत्येकजण फोटो काढतोय. असा जल्लोष फक्त बैलगाडा या क्षेत्रामध्ये दिसतोय.
Thank you.
तर मंडळी चला पुढील अपडेट आता आपण घेणार आहोत. चला.
महालक्ष्मी यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यत दोन हजार पंचवीस अर्थातच गव्हाण केसरीच्या स्पर्धा आज या ठिकाणी पार पडलेल्या आहेत. तर भव्य अशा या स्पर्धेला जोरदार प्रतिसाद होतात. बघूयात आजच्या या स्पर्धेला रूपरेखा कशी होती, बक्षिसं कोणती होती आणि पहिल्या क्रमांकाचे मानकरी या गव्हाण केसरीला कोण ठरलेले आहेत. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने आजच्या स्पर्धा पार पडल्या?
शर्यती हा एक नंबर पार पडल्या. आजचा हा गव्हाण केसरीचा मानकरी एक नंबर ठरलेला तो म्हणजे बाळू हजारे शिरूर यांचा helicopter baijya आणि कळंबाचा डेंजर सुंदऱ्या या बैलगाडी या बैलाने या बैलजोडीने प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळवलेलं आहे. तसेच helicopter baijya हा गव्हाण केसरीचा ट्रिपल गव्हाण केसरी झालेला आहे. त्यांना हा किताब त्यांच्या नावावर नोंद करून घेतलेला आहे. त्याबद्दल या बैलजोडीचं आणि या मालकांचं गव्हाण शर्यत कमिटीतर्फे हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.
या स्पर्धेसाठी या कमिटीचे किती दिवसाची मेहनत होती?
या कमिटी तसं बघायला गेलं तर आजचं मैदान झाल्यापासून आम्ही पुढच्या वर्षी तयार करत असतो. तसं बघायला गेलं तर आमच्या गावचे वैभव मेजर यांनी परमिशन करण्यासाठी भरपूर आतोनात प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नातून परमिशन निघाली आणि हे मैदान पार पडलं. तसेच गावांचे विक्रम सावकर अशी मोठमोठी नावं आहेत, सगळ्यांची नावं घेणं मला पॉसिबल नाही. जवळपास दोन महिने झालं या शर्यतीचं नियोजन चालू आहे आणि अतिशय उत्तम चांगल्या प्रकारे शर्यत पार पडली. सर्व गावकऱ्यांनी सपोर्ट केला आणि शर्यत चांगली पार पडली.
आजच्या या स्पर्धेमध्ये स्वरूप कसं होतं, किती गट होते आणि कशा पद्धतीनं त्यांना बक्षीस होतं, किती मानाचं बक्षीस ठेवलं?
यामध्ये मानाचं बक्षीस जनरलसाठी होतं एक लाखाचं, ब गटासाठी होतं एक्केचाळीस हजाराचं आणि दुसऱ्या चौथ्याचं होतं पंधरा हजाराचं. तसेच त्याबरोबर ओपन आदत गट होता, त्याचं बक्षीस होतं अकरा हजार रुपये. असं चार गटाची एकूण शर्यत पार पाडली आम्ही.
गव्हाण केसरी या स्पर्धा सुसूत्रता आणि नियोजनबद्ध असतात, कुठेही अन्याय केला जात नाही असं एक आता सध्या सगळीकडे चर्चा होते. या गव्हाण केसरीच्या स्पर्धेबद्दल, नियम अटीबद्दल काय सांगाल?
नियम अटी या चोख असतात आणि सर्व स्पर्धकांनी सर्व मालकांनी गव्हाण शर्यत कमिटीला सपोर्ट केला, त्याबद्दल त्यांचंही आम्ही आभार मानतो आणि इथून पुढे तुम्ही या खेळामध्ये असं सहभागी व्हा हे त्यांना सांगतो.
तर मंडळी, गव्हाण केसरी या स्पर्धा आज इथं भव्य अशा पार पडल्या. तर मंडळी, आता वेळ झाली इथंच थांबण्याची, पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन बातम्यांसह. तोपर्यंत पाहत राहा Sanchit T V news. धन्यवाद.